आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना? नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. कुंडमळा पूल दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर. कुंडमळातील पर्यटकांच्या मृत्यूसाठी प्रशासन जबाबदार, सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप. मनपा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी घेतली आढावा बैठक. आणि छत्रपती संभाजीनगरात भाजपला रोखण्यासाठी काँग्रेसचा वंचितला हात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut आणि सर्वप्रथम एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. कुंडमळा येथे एकूण पन्नास जणांना नदीपात्रातून बाहेर काढून विविध हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याशिवाय पंधरा ते वीस जणांना किरकोळ दुखापत होऊन ते परस्पर घरी निघून गेले असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. यातील अधिकांश लोक हे रुग्णालयात असून त्यांना किरकोळ जखमा झाल्यात. तर या दुर्घटनेत चार जणांनी आपला जीव गमावलाय. आणखी एक जण गंभीर जखमी आहे. तर मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर केल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. कुंडमळा येथील घटनेतील पर्यटकांच्या मृत्यूला प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती, मात्र लोकप्रतिनिधींनी ही मागणी साफ धुडकावून लावली आहे, असं देखील सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. तर अहमदाबादच्या विमान दुर्घटनेतून सावरत नाही तोच ही घटना मन सुन्न करणारी असल्याचं आमदार रोहित पवार म्हणालेत. ही घटना का घडली याची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील रोहित पवार यांनी केली आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना प्रत्येक मतदार यादीतील किमान तीनशे घरांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष दिलंय. काल त्यांनी शिवसेना भवन येथे शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख आणि महिला विभाग प्रमुखांसोबत स्वतंत्र बैठका घेतल्यात आणि कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिका निवडणूक जिंकण्याच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा केली आहे. तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी त्यांच्या बारा उपनेत्यांना प्रत्येकी तीन विधानसभा मतदारसंघांच्या वॉर्डची जबाबदारी सोपवण्यात आली.
मागील पंचवीस वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरात शिवसेना भाजपची सत्ता आहे. त्यामुळे या सत्तेला छेद देण्यासाठी काँग्रेसकडून प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी स्थानिक पातळीवर वंचित बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील सुरू आहे. तर यावरून मनपा निवडणुकीत भाजपला पराभूत करण्यासाठी स्थानिक पातळीवर रणनीती सुरू झाली आहे. काँग्रेस वंचितला सोबत घेण्याच्या तयारीत दिसत आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढचं एक महत्त्वपूर्ण विधान आपण पाहूयात. हिंदू आमच्यामुळे सुरक्षित आहेत हा अपप्रचार भाजपने देशभरात पसरवलाय. हे विष इतकं खोल रुजलं आहे की ते सुशिक्षित लोकही त्याला बळी पडू लागलेत. अशिक्षितांकडून अशी अपेक्षा ठेवता येते, पण शिक्षित अजूनही जर कोणी कट्टरतेचं समर्थन करत असेल तर ते देशासाठी अत्यंत घातक आहे. ही स्थिती आता सहज संपेल अशी शक्यता दिसत नाही, अशी ठाम भूमिका एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मांडली.
नागपुरात काल संघ परिवाराची समन्वयक बैठक रेशीमबाग येथे महर्षी व्यास सभागृहात पार पडली. सकाळी नऊ वाजता बैठकीला सुरुवात झाली. तर बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह विदर्भातील भाजपचे आमदार, मंत्री तसेच भाजपचे विदर्भातील मुख्य पदाधिकारी आणि संघाच्या विविध मुख्य संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. या बैठकीनंतर भाजप संघटनेच्या मदतीने निवडणुकांमध्ये आपली ताकद अधिक प्रमे प्रभावीपणे दाखवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर नव्याने उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतरालगतची जमीन खचल्याची धक्कादायक घटना झाली आहे. पुतळ्याच्या डाव्या बाजूला मोठा भगदाड पडलं असून त्या ठिकाणी जमीन खोलवर खचल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. यामुळे सरकारने केलेल्या दाव्यांना छेद देत चबुतराभोवतची जमीन आणि त्या बाजूचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्याचं उघड झालंय. तर यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचाच थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावात शनिवारी रात्री उशिरा पुणे जिल्ह्यातील एका सराईत गुन्हेगारास अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस आणि आरोपी यांच्यात चकमक झाली. तर या चकमकीत शाहरुख उर्फ अट्टी रहम शेख हा ठार झालाय. शेख याच्यावर हडपसर, वानवडी, कोंढवा, काळेपडळ आदी पुणे शहरातील पोलीस ठाण्यातून गुन्हे, खून, खंडणी, घरफोडी, दरोडा अशा स्वरूपाचे पंधरा पेक्षा अधिक गुन्हे दाखल झालेत. त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली होती, मात्र तो गेली काही दिवस फरार होता. ऑनलाईन खरेदीत ग्राहकांची कशी फसवणूक होते याचा प्रत्यय रायगडच्या पालीत आलाय. येथील जनार्दन भिलारे या शिक्षकाने फ्लिपकार्टवरून ऑनलाईन शॉपिंग करत सीलिंग फॅन मागवला होता. मात्र या फॅनच्या खोक्यामध्ये त्यांना चक्क विटा पाठवण्यात आल्यामुळे भिलारे यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय. याबाबत कंपनीसोबत भांडल्यानंतर कंपनीने दिलगिरी व्यक्त करत त्यांच्या अकाउंटवर तातडीने रिफंड जमा केलाय. पण या सर्व खटापटीत ग्राहक म्हणून जो मानसिक त्रास झालाय त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला एका पोलीस अधिकाऱ्याने ढकलून थेट जमिनीवर पाडलाय आणि त्यानंतर शेतकऱ्याची कॉलर धरून त्यांना बाजूला ओढत नेलं. संबंधित घटनेनंतर धर्मवीर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेत शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करा अशी मागणी धर्मवीर छावा संघटनेने केली आहे. जोपर्यंत पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करत नाही तोपर्यंत संघटना आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यासह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.